News twenty four घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी समोर येते. पोलिसांनी सच बोल प्यारे बेल्टचा प्रसाद देताच लागले मिठू मिठू बोलायला. मार्केट यार्ड चौकातील गोळीबार प्रकरणाचा मुख्य सूत्रधार सिराज खानच. काल बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते साडेपाच वाजण्याच्या दरम्यान मार्केट यार्ड चौकात गोळीबार झाला होता. या गोळीबारमध्ये सिराज खान यांच्यावर गोळीबार झाला असल्याचे म्हटले जात होते. दरम्यान ही घटना घडल्यानंतर कोतवाली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत एकाला ताब्यात घेतले होते. पोलीस अधीक्षक राकेश ओला, डीवायएसपी अमोल भारती आणि स्थानिक गुन्हे शाखेचे दिनेश आहेर घटनास्थळी दाखल झाले होते. सर्व पोलीस अधिकारी रात्री उशिरापर्यंत कोतवाली पोलीस ठाण्यात तळ ठोकून होते. तर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत ताब्यात असलेल्या इसमाची स्वतः कसून चौकशी केली असता सिराज खान हाच डॉक्टर प्रदीप तुपेरे यांच्याकडून पैसे उकळण्यासाठी ब्लॅकमेल करत असल्याचे समोर आले. तर सिराज खान याने राजेंद्र बौधणे यास मारहाण करून खान याने स्वतःचा मुलगा मोहीम खान याच्याकडून बंदूक मागवून राजेंद्र बौधणे यांच्यावर गोळी झाडण्याचे नाटक करत ही गोळी जमिनीवर फायर केली आणि सिराज खान याने डॉक्टर तुपेरे यांना दम दिला की पोलीस आल्यानंतर माझे नाव घ्यायचे नाही, तर राजेंद्र बौधणे यानेच माझ्यावर गोळीबार केला असल्याचे सांगायचे. दरम्यान पोलिसांनी डॉक्टर तुपेरे यांचा जबाब घेत असताना डॉक्टर तुपेरे यांच्याकडून उत्तर देताना शंका निर्माण झाल्याने पोलिसांनी तिघांना वेगवेगळ्या रूममध्ये घेत सच बोल प्यारे बेलचा प्रसाद देत पोपटासारखे बोलू लागले. मग काय, सगळाच गोलमाल असल्याचे समोर आले. तर राजेंद्र बौधने यांच्या फिर्यादीवरून सिराज दौलत खान, मोहीम खान, निसार यांच्या विरुद्ध कलम एकशे चाळीस, एकशे नऊ, तीनशे आठ ऑब्लिक दोन तीन ऑब्लिक पंचवीस सत्तावीस तर आर्म ॲक्ट कलम सात कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.